नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत पौष्टिक असं लाल भोपळ्याचं गरमागरम सूप ही रेसिपी. तर त्याच्यासाठी आपण लाल भोपळा घेतलेला आहे
तर हा आपण ह्या कलरचा म्हणजे ऑरेंज कलर आहे ह्या भोपळ्याचा, कधी कधी येलो पण असतो, म्हणजे जास्त छान पिकला ना की हा रंग येतो. तर आपण त्याच्या अशा छान फोडी करून घेतलेत, पावशर घेतलेले आहे आपण फोडी केलेला आणि धुवून घेतलेले आहेत आणि एका आपण कुकरच्या डब्यामध्ये ह्या काढून घेऊया.
आणि जर कपात म्हणलं तर आपला एक कप भरून एवढ्या फोडी झालेल्या आहेत आणि ग्रॅममध्ये दोनशे पन्नास ग्रॅम. तर आपण कुकरच्या भांड्यात सगळं घेऊया.
कारण आपण जेव्हा हा भोपळा घेतो तेव्हा ते सगळ्यांना असं कापून अर्धा किलो पावशेर असं देतात ना, आणि तो उघडा वगैरे असतो म्हणून आपण स्वच्छ धुवून घेतलाय. खरं अक्का जर घरी असेल आणि फोडला तर धुवायची पण गरज नाहीये. तर त्या भोपळा आपण सगळा कुकरच्या भांड्यामध्ये घेतलाय, त्याच्यामध्ये आपण एक गाजर घालतोय, त्याच्याही अशा छान फोडी करून घेतले,
गाजरचं साल मात्र पूर्ण काढून टाकायचं.
काढून घेतलेला आहे.
त्याच्यामध्येच एक कांदा, अगदी छोटा कांदा आपण चिरून घालूया.
खरं एकदम सोपं आहे खरं हे करायला, अगदी सोपं आहे आणि पौष्टिक आहे.
अगदी छान
थंडीच्या दिवसामध्ये आता इतकी मस्त थंडी सुरू झाली आहे तर गरमागरम अगदी पौष्टिक सूप आहे हे.
सूप आहे. त्याच्यामध्ये चार काजू घालूया आपण.
खरं काजूसुद्धा ऑप्शनल आहे, म्हणजे टेस्ट थोडी वाढतेच, हां छान वाटते.
हां, पण त्याची टेस्ट छान येते, क्रीमी होतं ते. तीन लसूण पाकळ्या घातल्यात आणि एक अर्धा इंच आल्याचे असे तुकडे करून घालायचे आणि त्याच्यामध्ये एक कप पाणी घालायचे. आणि आता कुकरला आपण तीन शिट्ट्या करून घेऊया. ह्याच्या एक कप पाणी घालूया त्याच्यामध्ये. आणि भोपळा आणि गाजर हे लगेच शिजतं. एक वेळ गाजरला थोडासा वेळ लागतो पण भोपळा मात्र लगेच शिजतो, त्यामुळे आपण फक्त तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात. आणि गॅस बारीक आपण नको करायला, कारण काय होतं गॅस बारीक केला की ते खूप शिजतं आणि कदाचित त्याचा रंग जो आहे तो थोडासा फेंट होतो, त्यामुळे तीन शिट्ट्या त्याला सफिशियंट आहे.
तर आपण तीन शिट्ट्या केल्या आणि गॅस लगेच बंद केलेला होता, त्यामुळे आपला रंग अजिबात बदललेला नाही आहे भोपळ्याचा किंवा गाजराचा पण, आणि इतकं मस्त शिजलंय हे बघू शकता, एकदम छान मऊसूत अगदी शिजलेला आहे भोपळा आणि गाजरसुद्धा अगदी आपला छान शिजलेलं आहे. तर आता आपण हे काय करणार आहे, थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आणि सगळं पाण्यासहित त्याची आपण पेस्ट करून घ्यायची.
कढई आपण इथं तापत ठेवलेली आहे आणि मगाशी जे काही आपण शिजवून घेतलं होतं भोपळा गाजर वगैरे ते सगळं गार झाल्यानंतर मिक्सरला मिक्सी करून घेतलंय. तर आता तापली कढई आपली तापलेली आहे, त्याच्यामध्ये बटर घालूया, एक टेबलस्पून बटर.
किंवा तूपसुद्धा घालू शकतात, ज्यांना आवडत असेल त्यांनी तूप घातलं तरीही चालेल.
बटर थोडंसं विरघळलं की त्याच्यामध्ये आपण सगळं जे काही मिक्सी केलेलं होतं ते घालूया. आणि आता बऱ्याच वेळेला काय होतं की गाळून घ्यायचं का हे प्रश्न पडतो. जर तुम्हाला गाळून घ्यायचं असेल तर तुम्ही गाळून घेऊ शकता, जर तुम्हाला अगदी फाईन पेस्ट त्याची हवी असेल तर. पण खरं तर आपल्याला असं थोडंसं त्याच्यामध्ये काजूचं फ्लेक्स आले किंवा थोडंसं कांद्याचं हे आलं किंवा भोपळ्याचं इवन आलं तर ते छान लागतं सूपमध्ये.
हो,
तर आम्ही इथं आता गाळत नाही आहे, तर आपण तसंच हे त्याच्यामध्ये घालतोय. पण जर तुम्हाला गाळलेलं आवडत असेल तर तुम्ही गाळून घेऊ शकता. तर आता बटर छान गरम झालंय आणि आता या स्टेजला आपण ही सगळी जी काही पेस्ट केलेली होती,
अगदी ते गाजराचे वगैरे छान दिसत आहेत पण त्याच्यामध्ये पिंक, आणि शिजलेलंच आहे सगळं, ते एकदम मस्त शिजलेलं आहे, त्यामुळे ते छान फाईन पेस्ट त्याची झालेलीच आहे.
हां
आणि आपल्या भोपळ्याचा कलर इतका मस्त होता, त्यामुळे सूपचा कलर सुद्धा किती छान आला, अगदी रंग मस्त आला.
मस्त रंग आलाय. आणि आता या मिक्सरच्या भांड्यामध्येच आपण अर्धा कप पाणी घालूया आधी त्याच्यामध्ये. सगळं व्यवस्थित हे मिक्सरच्या भांड्याचं काढून घेऊया सगळं. आणि आता हेच पाणी आधी त्याच्यात घालूया आणि मग किती तुम्हाला थिकनेस हवा आहे त्याच्याप्रमाणे पाण्याचं प्रमाण थोडंसं वाढवायचं. आत्ता आपण इथे अर्धा कप घातलाय.
आणि पहिल्यांदा आपण शिजवताना एक कप घातलेलं होतं, असं दीड कप आपलं एकूण पाणी झालेलं आहे, म्हणजे याचे दोन मोठे बाउल सर्विंग होणार आहे.
अगदी थोडेसे भोपळ्याचे गाजराचे असे फ्लेक्स त्याच्यामध्ये राहिलेले आहेत आणि ते सूप पिताना खूप छान लागणार आहेत. तर थोडासा आपण थिकनेस बघूया की आपल्याला किती थिकनेस हवा आहे. तर अजून हां,
मला वाटतं अजून अर्धा कप अजून पाणी लागणार आहे, म्हणजे एकूण दोन कप आपण ह्याच्यामध्ये पाणी घालतोय.
कारण अति घट्ट झालं की सूप पण छान वाटत नाही.
हो, छान.
थोडंसं ते पातळसर असलं तर जास्त छान होतं प्यायला. आणि आता बारीक गॅसवर आपण ह्याला थोडंसं उकळून देऊया आणि त्याच्या आधी आपण त्याच्यामध्ये बाकीचं सगळं साहित्य घालून घेऊया.
आता आपण साखर घालतोय, पण भोपळा सुद्धा गोड आहे, गाजर सुद्धा गोड आहे. जर आवडत नसेल तर नाही घातली तरी चालेल, पण आम्हाला थोडंसं गोडसर सूप आवडतं, त्यामुळे आपण एक चमचा ते दीड चमचा तुम्ही घालू शकता, त्यांनी परफेक्ट त्याला अजून थोडा गोडवा येतोय. तर हे आपण साखर घालते एक चमचा मी, आणि मीठ घालते एक चमचा, आणि आपण मिरपूड नंतर शेवट सगळ्यात शेवटी घालूया.
आणि क्रीम जे घालणार आहे आपण तर ते आता मार्केटमध्ये विकतचं सुद्धा क्रीम मिळतं किंवा घरातली जी काही आपण साय नुसती विरजण न लावता जी काढलेली साय असते तर ती दोन दिवसाची मिक्सरला फिरवून घ्यायची आणि त्याची अशी फाईन पेस्ट तयार करायची आणि ती तुम्ही ह्याच्यात वापरली तरी चालेल. तर आता आपण इथं विकतचं क्रीम घालूया त्याच्यामध्ये.
एक टेबलस्पून घालतोय.
म्हणजे ते अगदी क्रीमी होतं, जसं टोमॅटो सूप आपलं क्रीम ऑफ टोमॅटो असतो तशा टाईपचं होतं हे.
तर आता आपलं सगळं ह्याच्यात साहित्य घालून झालेलं आहे आणि आता सगळं शिजलेलंच आहे आपल्याला. तर आपण गॅस बारीक करूया आणि एक दोन उकळी येऊन देऊया त्याला. छान एक उकळी आली आहे त्याला आणि आता आपण इथे त्याच्यामध्ये मिरपूड घालून घेऊया. मस्त रंग आलाय ना गं एकदम,
अगदी स्मिता असतो ना भोपळ्यासारखी दिसतेस.
भोपळ्यासारखा रंग म्हणायचा आहे का तुला? मी भोपळ्यासारखी नाही झालेली.
हो, नाही नाही नाही, ते तेच म्हणायचं होतं की ड्रेस भोपळ्यासारखा आहे तुझा आणि थोडासा मी मॅच केलाय तुला.
<laughs> तेवढ्या तेवढ्यातल्या तेवढ्यात चान्स मारून घेतला तिने. मस्त अशी आपण जे काही सूप केलं त्याला मस्त दोन उकळ्या आलेल्या आहेत अशा. रंग पण खूप सुंदर आलाय. थिकनेस जो आहे त्याचा जेवढा आपल्याला अपेक्षित आहे तेवढा आलेला आहे. आणि जर ह्याच्यापेक्षा तुम्हाला जर थोडंसं पातळ हवं असेल तर तुम्ही थोडंसं पाण्याचं प्रमाण वाढवू शकता, पण एवढं जे काही आहे ते योग्य आहे असं वाटतंय. तर त्यामुळे हे इतकं थोडंसं थिकनेस त्याला छान आलेला आहे. आणि आता सूप हे आहे ते सर्विंगसाठी तयार आहे. तर आता फक्त आपण काय करूया, गॅस बंद करूया आणि ह्याच्यावरती आपण क्रीम घालूया. गॅस बंद केलाय आणि हे फ्रेश क्रीम आहे तर त्यामुळे आपण ते थोडंसं घालून घेऊया. हे डेकोरेशनसाठी आहे, मगाशी आपण त्याच्यामध्ये घातलेलंच आहे.
हो, घातलेलं आहे. आणि तसं खरं हे अगदी डाएटसाठी वगैरे खायचं असेल तर नाही घातलं तरीही चालेल.
तर अशा पद्धतीनं आपलं सूप जे काही आहे, पंपकिन सूप पण ह्याला म्हणतात किंवा लाल भोपळ्याचं आणि गाजराचं मस्त गरमागरम सूप सर्विंगसाठी तयार आहे. तर ही रेसिपी आज तुम्हाला कशी वाटली तुम्ही पण नक्की करून बघा, फोटो शेअर करा आमच्याशी आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.